तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा वेळा काय होतं, आपल्याला स्कॉलरशिपला किंवा मंथनला असा एखादा प्रश्न येतो की अमक्या अमक्या संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाली तर ती संस्था कोणतं वर्ष साजरा करेल? Mohatsavi varsh. 75 वर्ष पूर्ण झाली तर कोणतं Mohatsavi varsh साजरा करेल? हा एकदम सोपं आहे. हे जर आपल्या पाठ असेल ना, हे तोंड पाठच पाहिजे. किती आहेत Mohatsavi varsh? 25 वर्ष पूर्ण झाली रौप्य महोत्सव. माझ्या मागं म्हणा, 25 वर्ष पूर्ण झाली कोणतं? रौप्य महोत्सव. 50 वर्ष पूर्ण झाली सुवर्ण महोत्सव.
50 वर्ष पूर्ण झाली सुवर्ण महोत्सव.
60 वर्ष पूर्ण झाली हिरक महोत्सव.
60 वर्ष पूर्ण झाली हिरक महोत्सव.
75 वर्ष पूर्ण झाली अमृत महोत्सव.
75 वर्ष पूर्ण झाली अमृत महोत्सव.
100 वर्ष पूर्ण झाली शताब्दी
100 वर्ष पूर्ण झाली शताब्दी महोत्सव किंवा शतक Mohatsavi varsh.
किंवा शतक Mohatsavi varsh. एकदम सोपं. आता काय करतो, मी लिहितो आणि तुम्ही काय करा, ते लिहिल्यानंतर माझ्या मागे लिहा आणि तुमची जी शिष्यवृत्ती किंवा मंथनची वही त्याच्यात लिहून घ्या. सोपं आहे. बोलो. Mohatsavi varsh काय वर नाव टाकायचं?
Mohatsavi varsh.
Mohatsavi varsh. नाही, इकडे बघा, 25 वर्ष
25 वर्ष
रौप्य महोत्सव.
रौप्य महोत्सव.
कोणता महोत्सव?
रौप्य महोत्सव.
त्याला सिल्वर जुबिली पण म्हणतात. काय म्हणतात? Silver jubilee. त्याच्यानंतर दुसरा येतो 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर.
सुवर्ण महोत्सव.
अगदी बरोबर. काय?
सुवर्ण महोत्सव.
सुवर्ण महोत्सव.
60 वर्ष हिरक महोत्सव.
त्याच्यानंतर तिसरा वर्ष महोत्सव 60 वर्ष पूर्ण झाल्यावर काय म्हणायचं त्याला?
60 वर्ष हिरक महोत्सव. हिरक महोत्सव.
हिरक महोत्सव. काय म्हणायचं?
हिरक महोत्सव.
हिरक महोत्सव.
हिरक महोत्सव.
त्याच्यानंतर 75 वर्ष पूर्ण झाली काय म्हणायचं?
75 वर्ष अमृत महोत्सव.
अमृत महोत्सव. काय म्हणतात त्याला?
अमृत महोत्सव.
याला प्लॅटिनम जुबिली पण म्हणतात. त्याच्यानंतर पाचवा महोत्सव येतो 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर.
100 वर्ष शताब्दी महोत्सव. शतक महोत्सव
अगदी बरोबर, शताब्दी महोत्सव
किंवा शतक महोत्सव.
किंवा शतक महोत्सव, शतक वर्ष पण म्हणतात. याच्यात काय अवघड आहे? असं डायरेक्ट नाही विचारणार की 25 वर्ष पूर्ण झाले कोणते, तर त्याचा लांबलचक प्रश्न लिहिणार.
बऱ्याचशा वेळा काय होतं, आपल्या ते लक्षात राहत नाही प्रश्न वाचूनच, आहे का नाही? हे एवढे जर 5 Mohatsavi varsh तुम्ही जर पाठ केले, 2 मार्क हातचे आहेत, एक साधा प्रश्न आहे बरं का अनुष्का, एकदम सोपं आहे ते, अवघड असं काही नाही त्याच्यात. फक्त काय करावं लागतंय, आपण ते आधी पाठ करावं लागतंय. पुन्हा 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 जर पाठ केलं तर अगदी झोपी जर विचारलं तरी सुद्धा आपल्याला ते येतं, आणि येतं म्हणजे येतच. करू.